मित्रांनो, झी मराठी या वाहिनीवरती कमळी ही मालिका नुकताच सुरू झाली असली तरी प्रेक्षकांमध्ये कमळीने आपले स्थान निर्माण केलेले आहे. या दरम्यानच कमळी या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. दरम्यानच कमळी या मालिकेत भूमिका साकारणारी अभिनेत्री विजया बाबर हिला शूटिंग दरम्यान दुखापत झाली असल्याचं समजलेलं आहे. या दरम्यानची एक व्हिडिओ सुद्धा समोर आलेली आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, कमळी मालिकेत आपल्याला नुकताच एक ट्विस्ट पाहायला मिळतोय. यामध्ये अनिका आणि कमळी यांच्यामध्ये कबड्डीची मॅच पाहायला मिळते. कबड्डीच्या मॅच दरम्यानच कमळी हिला दुखापत झाली असल्याचे समजलेलं आहे. कमळीला सहकलाकारांच्या नखामुळे दुखापत झाली असल्याचं तिने सांगितलेलं आहे. या दरम्यानच कमळीला दुखापत झाल्याचं तिच्या चाहत्यांना समजताच तिच्या चाहत्यांनी तिला काळजी घेण्याचा सल्ला दिलेला आहे. एकंदरीतच कमळी मालिकेत कबड्डीच्या मॅच दरम्यान विजया हिला दुखापत झाली असल्याचं समजलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही कमळी मालिका पाहता का ह्या मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.